बोल की तुझं.
तर मागं माग सर. नमस्कार युट्यूब फॅमिलीला नमस्कार, माझ्या भावा बहिणीला नमस्कार. काय चाललंय मग, झालं का जेवण तुमचं? चहा पाणी जेवण झालं का? ही माझी आई आली, ही बहीण हाय. ती व्हिडिओ काढायच्या म्हणून कशी बसली बहीण बघितलं का? सावधान अशी बसली. व्हिडिओ काढायचा म्हणल्यावर माणसाला काय कळतंय, त्याच्यामुळे तशी बसली. तिला अभंग म्हणायचा एक. जरा मी होते टेन्शन मध्ये, त्याच्यामुळे आई बोलली मला आल्या आल्या, म्हणले आम्ही लांबून आलो, कशाचं टेन्शन घेतलंय. मग आईला सांगते मी कशाचं टेन्शन घेतलंय ते. आधी यांचा अभंग ऐका, मग आईला सांगते मी कशा पाय बडबड करत होते ते.
पंढरी जेजुरी सारे तीरथ माझ्या घरी, सारे तीरथ माझ्या घरी.
माझ्या घरी
ऐशे कैशे ऐशे कैशे वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी.
पंढरी
पंढरी जेजुरी सारे तीरथ माझ्या घरी, सारे तीरथ माझ्या घरी.
आणि मनकी कोणचं कडवं मनकी पुढचं लेख तर झालं.
सारे तीरथ माझ्या घरी वाचावी ज्ञानेश्वरी.
हा, मग पुढचं मनकी.
आई बापा आई बापाला शिरापुरी, आई बापाला शिरापुरी, पंढरी जेजुरी सारे तीरथ माझ्या घरी, सारे तीरथ माझ्या घरी. ऐशे कैशे ऐशे कैशे वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. आई बापाला जर काठी, आई बापाला जर काठी, पंढरी जेजुरी सारे तीरथ माझ्या घरी, सारे तीरथ माझ्या घरी. ऐशे कैशे ऐशे कैशे वाचावी ज्ञानेश्वरी. आई बापाला भाकरी.
आता तिने अभंग म्हणलाय, जसं येईल तसं म्हण म्हणलंय, त्याला काय चुकलं तरी काय होते. पांडुरंग सगळं सगळ्याचं कपूर घेते ना, नाही.
आई बापाला भाकरी.
नाही.
पंढरी जेजुरी सारे तीरथ माझ्या घरी. आधी म्हणून दाखवू देतो.
चालेल.
चालू तिकडं.
तसंच होतंय.
अगं ते सांगू का बाई तुला, हिच्या नाही ध्यानात राहत अभंग. जरबारीला तेवढं एकच कडवं म्हणते आणि म्हणते मला अभंग येते. ऐका तुम्ही कसले आहे अवघड. <laughs> तसंच होतंय म्हणते. आणि
पंढरी सारे तीर्थ माझ्या घरी ऐकले प्रश्न वाचावे ज्ञानेश्वरी.
जसं पांडुरंग काय म्हणतो का तू अर्धाच का अभंग म्हणले? काय नाही, माझा पांडुरंग कवा रुसत नाही, कुणावरच नाही. चिमटभर साखर दोन्ही हस्तक तिसरा मस्तक पांडुरंगाला माझ्या काय लागत नाही. कसा बी मला पण अभंग म्हणून हरिनाम घ्या म्हणतोय पांडुरंग.
आई बापाला भाकर,
असं माझ्या पांडुरंगाचं महत्व आहे, मी सांगते.
आई बापाला लंबोटी.
मी म्हणू का अभंग बाई एक?
म्हणा.
आता तुला घरानं सांगायचं होतं की त्यांचं.
पंढरीची
मी अभंग म्हणते या तर
पंढरीची
हं, हं.
ऐका माझा अभंग कसा आहे.
पंढरीची ज्ञानेश्वरी तुकाराम.
उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, आणि फिरवी गोपनावरच्यावरी, अहो फिरवी गोपनावरच्यावरी. आणि ऐका नीट, जोंधळा माझा हिरवागार हुरडा खातो ज्ञानेश्वर. जोंधळा माझा हिरवागार हुरडा खातो ज्ञानेश्वर. उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, फिरवी गोपनवरच्यावरी, अव फिरवी गोपनवरच्यावरी. डवळ्या पवळ्याची जोडी किल्लारी, विठ्ठल गाणं गातो मोठावरी. ऐका नीट, ढवळ्या पवळ्याची जोडी किल्लारी, विठ्ठल गाणं गातो मोठावरी. उभी मुक्ताबाई माळ्यावरी, आणि फिरवी गोपनवरच्यावरी, फिरवी गोपनवरच्यावरी. तुकाराम माझा शेतकरी, त्याच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी. ऐका, तुकाराम माझा शेतकरी, त्याच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी. उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, आणि फिरवी गोपनवरच्यावरी, आहो फिरवी गोपनवरच्यावरी. बोला कुंडली गौराई श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरे हरे हरे
माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
की जय.
जसं असेल तसं माझ्या पांडुरंगा. तर आज आल्या दोन चार बाया आल्या सकाळी, म्हणल्या चला की माळे ताई कुठं पंढरपूरला दिंडीत. अहो दिंडीत येऊन स्वयंपाक कोण करेल? जुना हाय भांडे हाय स्वयंपाक आहे. माझं दाजी कामाला जाते तर त्याला कोण स्वयंपाक करून देईल? आईला राह म्हणलं तर तिला बी तिच्या मागं आहे देवदेव आहे, देवीची पुजारी नाही आई, तिला बी जावं लागतंय. त्याच्यामुळे जरा असतंय चालू, त्याच्यामुळं नाही गेले मी कुठंच. पुन्हा येईल म्हणलं, पुन्हा सोड काढून जाते पंढरपूरला. घडेल तशी सेवा माझ्या पांडुरंगाला चढते. म्हणून धन्यवाद.
धन्यवाद.